आम्ही अवघडचं सोबत करू एवढी ताकद आमच्या युतीमधल्या पुढाऱ्यांनी तर बोलूच नाही महायुतीतले सगळे मी रत्नागिरी शिंदुर्गाचा दौरा केला भारतीय जनता पक्षाची जागा आहे त्या भारतीय जनता पक्षाच्या या जागेवर तो उमेदवार आहे तो प्रचंड मताधिक्याने जिंकून यावा या कोकणाचा विकास जे खासदार होते ज्यांनी अडीच वर्ष राज्य केलं त्यांनी काहीच केलं नाही या कोकणासाठी त्यामुळे एक पर विकासाचं परिवर्तन या रत्तर सिंधुदुर्गात व्हावं आणि म्हणूनच भाजपाचा खासदार येणं आवश्यक आहे साहेब मतदानाला अवघे वीस दिवस राहिलेत तरी उमेदवार निश्चित होत नाही यामागे काय होईल प्रचार तर आमचा सुरू आहे ना बी जे पीचा कमळाचा त्यामुळे आम्हाला काय अडचण नाही काल किरण आणि देवेंद्र फडणवीस साहेब आणि अमित शहा यांची भेट घेतली आहे काय काय करू भेट कोण भेटू शकतो तर तुम्ही जाऊन भेटू शकता महायुतीचा साहेब जागेचा जागा वाटपाचा प्रश्न असं सुटत नाही सगळं झालेलं आहे ठरलेला आहे कोण काय भेटला म्हणून काय भेटायचं नाही असं नाही भेटून सांगू बाबा नमस्कार आमच्या खरं तरी किरण सामंत असे बोलले की शिवसेनेचा जर उमेदवार दिला नाही रत्ना मध्ये तर अवघड परिस्थिती आहे एक व्यक्तीच्या सांगण्याने अवघड मी माणस आम्ही अवघडचं सोपं करू एवढी ताकद आमच्या सोपं करू कोणी उद्या का गोष्टी बोलू नये युतीमधल्या पुढाऱ्याने तर बोलूच नाही हा युतीतल्या आणि अपशोबून पण करू या सर प्रचाराचे महत्त्वाचे प्रचा मुद्दे काय असणार आहेत महत्त्वाचे मुद्दे काय असणार विकास मोदींनी तिसऱ्यांदा निवडून यावं हॅट्रिक पूर्ण करावी या देशाला जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये आपण एक समृद्ध देश म्हणून तिसऱ्या क्रमांका यावा अमेरिका चायना भारत आणि त्यासाठी परत संधी आमच्या मोदी साहेबांना देण्यासाठी आणि हॅटलिक होण्यासाठी त्या हॅटलिक होईल चारशे खासदार निवडून येतील त्या हक्कांचा रत्नागिरी सिंधुदुर्गचा खासदार असणारच आणि त्या दृष्टीने प्रयत्न आहे जगणातला रखडलेला प्रोजेक्ट आहे बारसो रिफायनरी बारसो रिफायनरी हा प्रोजेक्ट आहे हा येत्या काळात होईल असं कोणामुळे रखड देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका